नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका रंग माझा वेगळाने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात घर केलं होतं. या मालिकेतील कार्तिक, दीपा, सौंदर्या, दीपिका अशा सर्वच पात्रांना प्रेक्षकांची पसंती मिळाली होती. या मालिकेत सौंदर्याची भूमिका अभिनेत्री हर्षदा खानविलकर साकारत होत्या. हर्षदा खानविलकर यांनी बऱ्याच मालिकेमध्ये काम केले आहे. मात्र हर्षदा खानविलकरची बहीण देखील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे, हे फार कमी लोकांना माहीत आहे. मराठमोळी अभिनेत्री हर्षदा खानविलकर अभिनेत्री मृणाल देशपांडेची बहीण आहे. तसेच अभिनेत्री मृणाल देशपांडे अभिनेत्री समिधा गुरुची थोरली बहीण आहे. समिधा गुरु सध्या कलर्स मराठीवरील शुभमंगल ऑनलाईन मालिकेत ऐश्वर्याची भूमिका साकारते आहे. या दोघीही सख्या बहिणी आहेत. खरे तर हर्षदा खानविलकर आणि मृणाल देशपांडेची मानलेली बहीण आहे. हर्षदा खानविलकर आणि मृणाल देशपांडे यांनी पुढचे पाऊल या मालिकेमध्ये एकत्र काम केले. या मालिकेच्या दरम्यान हर्षदा आणि मृणाल या दोघींमध्ये अगदी स्पेशल नाते बनत गेले. हे नाते पुढे आणखीनच घट्ट होत गेले आणि त्याचे रूपांतर मानलेल्या बहिणीच्या नात्यात झाले. सोशल मीडियावर त्या दोघींचे एकत्र फोटो पाहायला मिळतात.